सनातन शंखनाद महोत्सवामध्ये या ठिकाणी धर्मयोद्धा संघटनेचे पदाधिकारी आणि महामंडलेश्वर जगद्गुरू शांतिगिरीजी महाराजांचे प्रतिनिधी म्हणून आश्रमातील संन्यासी वृंद नागेश्वरानंद महाराजजी या ठिकाणी आलेले आहेत. महाराजजी, काय सांगाल, 2 दिवसापासून तुम्ही बी या शंखनाद राष्ट्र महोत्सवामध्ये सामील झालात, कसं बघतात या महोत्सवात?
आज जो कार्यक्रम श्री क्षेत्र गोवा राज्यामध्ये फर्मागुडी अभियांत्रिकी कॉलेज, वास्तविक पाहता हा कार्यक्रम दरवर्षी होत असतो. आज हिंदू जनजागृती समितीला 25 वर्ष आता पूर्ण होत आहे, 25वा महोत्सव. आणि या महोत्सवाच्या निमित्तानं आत्तापर्यंत जे कार्यक्रम झाले, छोट्या खाणी झाले, पण आज मला सांगायला आनंद वाटतो, या कार्यक्रमाला कमीत कमी संपूर्ण विश्वामधून 25,000 आज हिंदू धर्मावरती काम करणारी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. जवळजवळ 1000 संघटनेचे प्रतिनिधी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आणि या कार्यक्रमामधून आज आपल्याला सर्वांना घ्यायचं काय का, हिंदू राष्ट्राकडे आपल्या Bharat देशाची आता वाटचाल आहे. आज आपल्या Bharat देशावर जे संकट आहे, लव जिहाद, धर्मांतरण, लँड जिहाद आणि गोहत्या, आज अनेक प्रकारचे जिहादी लोक आज आपल्यावरती जे अत्याचार करत आहे, यांना प्रत्युत्तर देण्यासाठी आज या सनातन राष्ट्र शंख महोत्सवाच्या निमित्तानं जो काल शंख वाजला, जो भगवान श्रीकृष्णाचा जो शंखनाद झाला, आज शंखनाद होण्याची प्रत्येक राज्यामध्ये आता गरज आहे. आणि आज आमचे डॉक्टर परात्पर गुरु आठवले गुरुजींची 85वा जन्मोत्सव सोहळा पण आता येत आहे आणि त्या निमित्तानं आज हिंदू जनजागृती समितीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. काही करोड रुपये खर्च कामाचा आहे. आज खानपान व्यवस्था असेल, सुरक्षेची व्यवस्था असेल, कालचं जे मार्गदर्शन झालं या ठिकाणी आज राम मंदिराचे न्यासाचे आमचे गुरु गोविंदगिरीजी महाराज, Sudarshan चॅनलचे चेअरमन माननीय श्री सुरेशदादा चव्हाणके सर, देवकीनंदन ठाकूर अशा अनेक मान्यवरांनी काल मार्गदर्शन केलं. आणि त्या मार्गदर्शन जी ऊर्जा मिळते आज आपल्याला, प्रत्येक संघटनेच्या पदाधिकाऱ्याला जी ऊर्जा मिळते, ती ऊर्जा घेऊन ज्या टायमाला तो प्रत्येक राज्यामध्ये तो कार्यकर्ता जातो, ती वर्षभर ती ऊर्जा त्यांना ती काम करण्यासाठी या ठिकाणी प्राप्त होत असते. या कार्यक्रमामध्ये विशेषतः म्हणजे शिवकालीन छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शस्त्र अस्त्र आपल्याला या ठिकाणी आज पाहायला मिळतील, मोठं प्रदर्शन या ठिकाणी आहे. आणि अशा कार्यक्रमाची आज तरुणांनी, युवकांनी या कार्यक्रमाला आलं पाहिजे. असे कार्यक्रम आपल्या राज्यामध्ये झाले पाहिजे आणि त्यावेळेस आपला धर्म हा सुरक्षित राहू शकतो. कारण SanatanDharma सुरक्षित राहण्याकरता आज जे हिंदू जनजागृती समिती काम करत आहे, ही खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आज सनातन संस्था काम करत आहे. आज 25 वर्ष स्थापना होऊन या कार्यक्रमाला आज होत आहे आणि म्हणून आज आम्हाला या ठिकाणी बोलवलं. आज आम्ही जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज आणि त्यांचे उत्तराधिकारी जगद्गुरू स्वामी शांतिगिरी बाबांनी जी मला ऊर्जा दिलेली आहे राष्ट्रधर्माची काम करण्याची, ही ऊर्जा मी कधी विसरू शकत नाही. आज छत्रपती शिवाजी राजांनी एक एक मिनटं त्यांनी रक्ताचं पाणी केलं. गुरु गोविंद सिंगचं 4 मुलांची हत्या झाली, संभाजीराजांचे तर तुकडे तुकडे झाले शरीराचे, कशा करता? केवळ धर्मासाठी. आज नागेश्वर महाराज पण आज जगद्गुरू स्वामी शांतिगिरी बाबांचा आशीर्वाद घेऊन आज या Bharat देशामध्ये हिंदू राष्ट्रासाठी गेल्या 16 वर्षापासून माझं मी जीवन समर्पित केलेलं आहे. आणि आज माझ्या जीवनाचा क्षण क्षण मी तर एकच संकल्प केला का मरणाच्या शेवटच्या श्वासापर्यंत जोपर्यंत Bharat देश हिंदू राष्ट्र होत नाही तोपर्यंत माझं हे काम चालू राहणार, यामध्ये तिळमात्रही शंका नाही.
निश्चितच महाराजजी, या ठिकाणी जसं की त्यांनी सांगितलं की देवदेश धर्मासाठी सदैव आम्ही तत्पर आहे आणि युवकांनी सुद्धा अशा सत्संगांमध्ये, अशा कार्यक्रमांमध्ये, शंखनाद महोत्सवासारख्या कार्यक्रमांमध्ये सहभागी झालं पाहिजे, कारण की यामध्ये एक ऊर्जा या ठिकाणी मिळते आणि हा अखंड Bharat असं राहण्यासाठी ह्या अशा कार्यक्रमांची जी गरज आहे ती येणाऱ्या काळासाठी खूप आवश्यकता आहे, असं या ठिकाणी प्रतिक्रिया यांच्याकडनं देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर काही अनेक गोरक्षकसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्यासोबतच एक गोरक्षक ॲडव्होकेट जे आहेत, काय सांगाल नेमकं कशा पद्धतीने तुम्ही गोरक्षणाचं कार्य तुमचं चालतंय आणि युवकांमध्ये वास्तविकता तुम्ही तर वकील आहात, कारण की तुमच्याकडे खूप मोठी जबाबदारी आहे, अनेक आरोप प्रत्यारोप गोरक्षकांवर लागतात.
नक्कीच सर्वप्रथम परात्पर गुरु डॉक्टर जयंत आठवले यांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करतोय. खेळ मांडियेला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव भाई रे. खरोखरच सर्वांचा अभिमान, प्रत्येक क्षेत्रातील व्यक्ती, महनीय व्यक्ती इथे आलेल्या आहेत, साधू संत सज्जन आलेले आहेत. त्या प्रत्येकाने आपापला अभिमान बाजूला ठेवून, आपापली पदं बाजूला ठेवून फक्त हिंदू राष्ट्रासाठी एकत्र यावं या उद्देशाने सर्वजण इथे कार्यरत आहेत. खरंच त्या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो. मित्रो, गोरक्षणाचं काम या सर्व साधू संत सज्जनांनी घेतलेलं आहे, गोरक्षकांनी घेतलेलं आहे. या गोव्याच्या पवित्र पावन भूमीवर आता ते कार्य आपल्याला पुढे न्यायचं आहे. खरोखर या सर्वांच्या माध्यमातून, सर्व गोरक्षकांच्या माध्यमातून, वकील बंधूंच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून हे गोरक्षणाचं कार्य, हे हिंदुत्वाचं कार्य आपल्याला नेहमी पुढे न्यायचं आहे. तुम्हा सर्वांची यासाठी निश्चितपणे आवश्यकता आहे. नक्कीच सर्वांनी आपल्याला ज्या ज्या प्रकारे जमेल त्या त्या प्रकारे गोरक्षणासाठी सहकार्य करा, तीच आपल्या काळाची गरज आहे.
निश्चितच काळाची गरज आहे. माझ्यासोबत संदीप गिट्टे पाटील जे सांगलीवरनं आलेले आहेत, काय सांगाल सनातन शंखनाद महोत्सवामध्ये तुम्ही 2 दिवसापासून या ठिकाणी उपस्थित आहात?
खऱ्या अर्थानं सनातन शंखनाद महोत्सव जो आहे तर सनातन राष्ट्राच्या निर्मितीसाठीचा शंखनादाचा आगाज आपण काल पाहिला. महंत असतील, त्यानंतर अनेक हिंदुत्वासाठी कार्य करणाऱ्या संस्था असतील आणि जवळजवळ 24 देशातील प्रतिनिधी ह्या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवामध्ये उपस्थित राहिलेले आहेत आणि खरोखर भव्य दिव्य असं संयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या संपूर्ण देशभरामध्ये जी काही हिंदुत्वाची परिभाषा आहे तर त्या हिंदुत्वाच्या परिभाषेमध्ये सनातन राष्ट्राचा पाया जो आहे तो पाया मजबूत होणं गरजेचं आहे, जेणेकरून हिंदुत्वाची परिभाषा जी आहे ती परिपूर्ण त्या ठिकाणी होण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. आणि आता गोवा असेल, महाराष्ट्र असेल, अप टू दिल्लीपर्यंत संपूर्णपणे हिंदुत्वाला त्या ठिकाणी पोषक असं स्वरूप देणारं त्या ठिकाणी सरकार आहे. त्यामुळं अभी नहीं तो कभी नहीं आणि मोदी है तो मुमकिन है. मला असं वाटतंय की यही समय है सही समय है आणि खऱ्या अर्थाने सनातन राष्ट्र निर्मितीसाठीचा पाया जो आहे तो त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे.
सनातन संस्थेचे 25 वर्ष पूर्ण होत आहेत. सनातन संस्था अनेक अशा ज्या समस्या आहेत त्या जनतेसमोर आणते. सनातन संस्थेबद्दल काय नेमकं?
सच्चिदानंद परमपूज्य डॉक्टर आठवले गुरुजींनी ज्या वेळेला या संस्थेची स्थापना केली, अनेक हालापेष्टा म्हणजे आम्ही त्या ठिकाणी पाहतोय 2006, 7, 8चा जो काही काळ होता तर अगदी सनातन संस्थेचा साधक देखील त्या ठिकाणी आपलं आयुष्य जे आहे तो कुठंतरी चोरून जगतोय की काय अशी परिस्थिती असायची. परंतु त्यावेळेला देखील त्या साधकांनी सनातन प्रभात असेल, त्यानंतर हिंदू जनजागृती समितीचं कार्य जे आहे ते अगदी घरोघरी नेण्याचं काम केलं. त्यानंतर आपली जी काही संस्कृती आहे, आपली परंपरा जी आहे ती नव्या पिढीपर्यंत त्या ठिकाणी रुजवण्याचं काम केलं. आणि हे सगळं करत असताना सनातनचं ज्या काही हाल अपेष्टा ज्या सहन करत करत त्याच्यामध्ये सनातन संस्थेचं कार्य जे आहे खरोखर वाखाणण्याजोगं आहे. आणि विशेषतः नेपाळ असेल, ऑस्ट्रेलिया असेल, अमेरिका असेल, आखाती देशामध्ये सुद्धा आता सनातन संस्था जी आहे ही चांगल्या पद्धतीनं रुजलेली आहे. आणि सनातन संस्थेच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्ही प्रत्येक उपक्रमामध्ये आम्ही हिरिरीनं भाग घेत असतो. अगदी यात्रा असतील, जत्रा असतील, यांचं स्वरूप देखील मध्यंतरी थोडंसं बिभत्सपणाकडे जात होतं. आपले काही जयंती महोत्सव असतील या किंवा दिवाळीसारखे सण जे आहेत तर त्याच्यामध्ये देखील कुठेतरी परकीय संस्कृतीचं आक्रमण होत असताना सनातन संस्थेनं आपली परंपरा आणि आपली संस्कृती जपण्यासाठी जे काही पुढाकार घेऊन उपक्रम राबवलेले आहेत ते खरोखर वाखाणण्याजोगे आहे. आणि सनातन संस्थेला 25 वर्ष पूर्ण झाले त्याबद्दल शुभेच्छा आहेत.
निश्चितच या ठिकाणी आपण बघू शकतात सनातनचं जे कार्य आहे आणि हा जो काही महोत्सव आहे हा जणू एक वाखरण्यासारखा आहे, अशीही प्रतिक्रिया या ठिकाणी या साधकांकडनं आणि अनेक देशभरातून आलेल्या ज्या हिंदूप्रेमी आहेत त्यांच्याकडनं देण्यात येत आले. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, गोवा.